फ्युचर जबरदस्त होण्यासाठी आज मेहनत करायला पाहिजे ना व. 35व्या वर्षी 135 करोड कमवायचा टार्गेट आहे मायावालं.
पहिलेपासूनच त्याले ना व्हिडिओ बनवायचा, फिल्म दाखवायचा लय शौक.
तेजा, काय माल आहे रे. हा 1 रुपयाचा डॉलर तुले माझ्याकडून बक्षीस.
हाय, मी तेज देशमुख फ्रॉम चंद्रपूर. मौन आहे का तुमचं? चांगलं असतं, चांगलं असतं ते, पण मला नाही जमत बाबा ते मौन बिऊन. माझी आई तर म्हणते, किती बोलतोस बाप्पा तू. सर, तू जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, कायच्या काय त्या साऊथच्या हिरोईन पेक्षा बी सुंदर आहेस.
कॅमेरा आहे का तुझ्याकडे?
म्हणजे तुमच्या चॅनलचा पत्रकार होईल म्हणता का तुम्ही?
बाप्पा, हे तर बिलकुल गणपतीच आहे ना. देवा परमेश्वरा.
गणपती नाही म्हणता याले, बातमी म्हणते बातमी.
हा?
गणपती बाप्पा संत्र्यातून प्रकट झालेले. हे कशाला?
आता लाखभराचा माल एका दिवसात विकला म्हटल्यावर तुम्हाला बी काय गणपतीचा प्रसाद पाहिजे की नाही?
मग काय, सुटली त्याची गाडी बम.
त्या गरिबीच्या बाउलमध्ये अडकून पडलो होतो मी. मजबुरीच्या पाण्यात दम कोंडा लागला होता मायावाला. आत्ता मी माया बावल म्हणून बाहेर पडा लागलो.
अख्ख्या विदर्भाची खरी डेव्हलपमेंट करायची असन तर आपल्याले तेजाची साथ पाहिजे.
पण पत्रकार आले आणि पोलीस आले, त्याच्या अंदरच्या अंडर पॅन्टी दिसत असते.
शांत. एकतर बोट घालाच नाही, घातलं तर हुंगाच नाही.
अजिबात हालायचं नाही.
पण मॅडम.
त्याच्यासमोर तोंड नका खोलू कोणी जास्त, नाही तो वो सब टीव्ही में दे देगा.
की तू ही न्यूज चुकीची करतोयस.
माझ्या मनामनात करू नको समिधा.
त्याची माराची तर मार, त्यात माई नको मारू. कसा झाला मॅडम ऍक्सिडेंट, काही समजलं का?
मला तर का समजून नाही राहिलं मॅडम.
marathifilmdata.comचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.